तर मित्रांनो, होतं असं, जो देवांश असतो तो सईला एकटं बघतो रूममध्ये आणि रूममध्ये एकटी असल्यामुळं ती तिकडं तोंड करून असते. त्यामुळं देवांशला काहीच समजत नाही कोण आहे ते. पण त्याला असं वाटतं की आपली रूम आहे, त्यामुळं आपल्या रूममध्ये सईशिवाय दुसरं कोण असणार. त्यामुळं जो देवांश असतो तो पाठीमागून येतो आणि जाम कवळी मारतो. कवळी मारल्यानंतर तो जेव्हा बघतो तर ती शमिका असते आणि शमिका तिकडं त्याच्याकडं बघते. बघितल्यानंतर त्यांना पण धक्का बसतो की आता ह्या कसं काय इथं? तर तो देवांश मोठ्याने ओरडतो आणि बोलतो, तुम्ही तुम्ही इथं कशा? तर शमिका पण त्याच्याकडं बघते आणि त्यानंतर जो देवांश असतो तो त्यांनी पकडलेला असतं, तेवढ्या सई येते आणि सई बघून सईला तो धक्का बसतो आणि जो देवांश असतो तो मोठ्याने ओरडून बाजूला शमिकाला सोडतो आणि शमिकाला सोडल्यानंतर तो बोलतो, तुम्ही तुम्ही इथं कशा? सॉरी बरं का, माझ्याकडून चुकून झालं आहे शमिका मॅम. तर जी सई असते ती बोलते, देवांश काय चाललं आहे तुमचं? असं सई देवांशला आल्यावर बोलते. तर तो देवांश बोलतो, अहो सई, चुकून झालं माझ्याकडून, माझा तसा हेतू नव्हता आणि सॉरी बरं का शमिका मॅडम, माझ्याकडून चुकून झालं आहे. मला असं वाटलं की तुम्ही सईच आहे इथं, त्यामुळेच मी असं केलं आहे, मी असंच नाही तुमच्यासोबत वागलो. पण हे शमिकाला खूप आवडलेलं असतं, कारण शमिकाच्या मनामध्ये देवांशबद्दल प्रेम निर्माण झालेलं असतं आणि जो देवांश आहे त्याला पण असं काही नसतं त्याच्या मनामध्ये, त्याला वाटतं की सईच आहे. आता येणाऱ्या भागामध्ये जी सई आहे ती काय करते हे देखील बघणं गरजेचं आहे. त्याचबरोबर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.